राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रा केली, न्याय यात्रा देखील केली, त्यामुळं परिवर्तन झालंय. जनता राहुल गांधी यांच्या पाठीशी ठामपणे उभी राहिली आहे. तानाशाही सरकार संपत आहे याचा आनंद सगळ्यांनाच आहे. या विजयाचं श्रेय राहुल गांधी यांना जातं. हा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा विजय आहे, अशी प्रतिक्रिया नाना पटोले यांनी दिली आहे.
हा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा विजय आहे आणि हा खऱ्या अर्थानं राहुलजींनी त्या तानाशाह व्यवस्थेच्या विरोधातला जो शंख फुंकला होता, कन्याकुमारी ते काश्मीर ज्या पद्धतीनं भारत जोडो यात्रा केली, त्याचप्रमाणे मणिपूर ते मुंबई न्याय यात्रा केली आणि राहुलजीच्या पाठीशी देशातली जनता उभी झाली आणि त्याचाच परिणाम आहे की आज परिवर्तनाच्या जी लाट आलेली आहे त्या लाटेमध्ये एक तानाशाह सरकार आज संपते आहे, हाच आनंद सगळ्यांना आहे. पण या विजयाचं सगळं श्रेय आदरणीय राहुल गांधीजींना जातं.